हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड. तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आज मी ऑनलाईन शॉपिंग केलेली मी तुम्हाला दाखवणार आहे. ती म्हणजे सख्या बहिणी सख्या जावांकडून ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. तर ती तुम्हाला मी साड्याची शॉपिंग दाखवणार आहे आज. तर त्यांच्या साड्यांची क्वालिटी कशी आहे ती सांगणार होते मी तुम्हाला आज. आणि मी आज दोन साड्यांची शॉपिंग केलेली आहे. एक म्हणजे नैना साडी आणि दुसरी म्हणजे राजहंस साडी. अशा दोन साड्यांची मी शॉपिंग केलेली आहे आणि क्वालिटी मी सांगणार आहे तुम्हाला त्याची. तर चला पुढे मी तुम्हाला त्याची क्वालिटी दाखवते. पहिला आपण नैना साडी घेऊया. तर बघा, ही नैना साडी आहे. मी मरून कलर मागवलेला आहे. तर हे जे कापड खूप सुंदर आहे, तर याचे कापड खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. तर तुम्ही बघू शकता, असे पदराला असे दोन टसल्स आहेत या साडीला, खाली एक आणि वर एक. खूप छान म्हणजे खूप छान वाटत आहे ही साडी.
उलटी कर, सरळ दाखव.
तर बघू शकता तुम्ही, हे असे टसल्स आहेत याला आणि लेस पण खूप छान आहे, नाजूक, खूप सुंदर अशी बॉर्डरची लेस आहे याला. तर खूप छान अशी साडी आहे. तर तुम्ही बघू शकता, ही अशी दिसते वेअर केल्यानंतर. खूप छान अशी साडी आहे. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की सख्या बहिणी सख्या जावा यांच्या पेजवर जाऊन नक्की ऑर्डर करा. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर तुम्ही बघू शकता, मी ब्लाऊज पण शिवलेला आहे, त्याला पपची बाही केलेली होती मी. तर खूप सुंदर असा याचा ब्लाऊज आहे, बघू शकता. ब्लाऊजवर पण वर्क खूप छान आहे. हाताने एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं होतं, हे हातानेच विणलेलं होतं, त्यामुळे खूप सुंदर आणि खूप छान दिसत होतं, बघू शकता तुम्ही. तर खरंच तुम्ही सुद्धा ऑर्डर करा साड्या, फ्रॉड वगैरे काहीसुद्धा नाही. तुम्ही जर नक्की ऑर्डर करा. ही साडी खूप सुंदर आहे, किंमत पण खूप काही नाही, थोडीच किंमत आहे या साडीची. मला ही साडी 750 रुपयाला भेटली आहे. खरंच खूप सुंदर अशी साडी आहे. मी असा ब्लाऊज शिवलेला होता याचा, असे नॉड वगैरे लावले होते पाठीमागून, बघू शकता तुम्ही. सिम्पलच ब्लाऊज शिवलेला होता. तर तुम्ही खरंच ऑर्डर करा. आणि कापड पण खूप छान आहे, कशी पण धुमसून वापरा ही साडी. कापड खूप म्हणजे खूप सुंदर आहे, सिल्की साडी आहे खूपच. आणि टसल्स पण खूप छान आहे त्याचे, तर तुम्ही बघू शकता. टसल्स पण खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आहेत. तर खरंच खूप सुंदर साडी आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. मला वाटलं नव्हतं की ऑनलाईन शॉपिंगमध्ये मी फर्स्ट टाईम ऑनलाईन शॉपिंग केली आहे, एवढी सुंदर साडी भेटेल. खरंच खूप सुंदर साडी भेटली आहे आणि आमच्या घरात सर्वांनाही ही साडी आवडलेली होती. खूप म्हणजे खूप सुंदर साडी होती. तुम्ही पण त्यांच्या पेजवरती जावा आणि नक्की त्यांना सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला पण त्यांना फॉलो करा. खूप सुंदर असं त्यांचं पेज आहे आणि तुम्हाला खूप सुंदर अशा साड्या भेटून जातील त्यांच्या पेजवरती. साड्या, ड्रेस, वेगवेगळे डिझाईनचे ब्लाऊज वगैरे सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल. तर चला आपण पुढची साडी बघूया राजहंसाची. तर हो काही साडी आहे पहिली आणि ही आहे पुढची साडी. ही सकाळीच मला साडी रिस्टॉक झालेली आहे. तर या साडीचा हा सुंदर असा पोस्टर आहे, बघू शकता. ब्लाऊजच्या पाठीमागे सुद्धा याला डिझाईन येऊ शकते. हा त्याचा पोस्टर आहे.
आता मी ही खोलते, तुम्हाला दाखवते याचा ब्लाऊज वगैरे. आधी तुम्हाला साडी दाखवून घेते मी. तर खूप सुंदर अशी ही पण साडी आहे, तुम्ही बघू शकता. असे छोटे छोटे टिकलीचे टसल्स आहेत त्याच्यावरती पण, हे निघून सुद्धा जात नाहीत. किती पण तुम्ही धुमसून ही साडी वापरा, अजिबात निघून सुद्धा जात नाहीत. हे खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आहेत, हे बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण साडी अशी आहे आणि याला पण पदराला टसल्स आहेत अशी. आत्ताच खोलल्यामुळे हे असे निघत आहे यामधून. तर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असे ह्याला पण टसल्स होते असे. आता याच्यावरचा काही ब्लाऊज मी शिवलेला नाही, याच्यावरचा ब्लाऊज शिवल्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेल. तर याला पण असे सुंदर टसल्स होते आणि अशी सिंपल अशी ह्याला पण बॉर्डर होती. खूप सुंदर साडी होती. आणि ही वेअर केल्यानंतर ही साडी अशी दिसते.
उलटीच घालते. उलटी घालते तू साडी.
कॅमेरा समोर दिसते, अशी दिसते ही वेअर केल्यानंतर. खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि ही गळ्यातलं पण मी त्यांच्याकडूनच मागवलेलं होतं. खूप सुंदर अशी या गळ्यातल्याची पण क्वालिटी आहे. खरंच खूप सुंदर अशी गळ्यातल्याची क्वालिटी आहे. तर बघू शकता तुम्ही, साडी खूप म्हणजे खूप छान आहे. आणि याच्यावरचे हे टिकल्या आहेत ना छोट्या छोट्या, हे अजिबात निघून जात नाही, ते बघू शकता तुम्ही. मला वाटलेलं घरी आल्यानंतर ही टिकल्या वगैरे निघतात का काय, पण ह्या टिकल्या अजिबात निघून जात नाहीत. खरंच तुम्ही ही साडी घेऊ शकता. ही साडी फक्त मला 670 रुपयाला भेटलेली आहे. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज होता. ब्लाऊज पण खूप म्हणजे खूप सुंदर होता. तर बघू शकता तुम्ही, हा त्याच्यावर ब्लाऊज आहे पूर्ण. हे असा त्याचा ब्लाऊज आहे. या ब्लाऊजवरती असे राजहंस येत आहेत दोन. तर बघू शकता तुम्ही, असे दोन राजहंस येत आहेत यावरती. चंदन कस्तुरी म्हणतात त्यांना ह्या साडीला. तर खूप सुंदर ब्लाऊजची पण क्वालिटी खूप सुंदर आहे. असे दोन बाह्यांवरती दोन असे डिझाईन येऊ शकतात ह्याला. हे फर्स्ट बाहीला, हे सेकंड बाहीला येऊ शकते. आणि असे छोटे छोटे बुट्टे आहेत, हे दंडा पूर्ण सगळीकडे येतात अंगावरती. तर बघू शकता ब्लाऊजची पण क्वालिटी खूप सुंदर आहे. तर खरंच तुम्ही नक्की ही साडी मागवा. ही फक्त मला 670 रुपयाला ही साडी भेटलेली होती. तर खूप छान अशी साडी आहे, तुम्ही सुद्धा मागवा ही साडी. ऑनलाईन शॉपिंग मी फर्स्ट टाईम केलेली होती, त्यामुळे मला वाटत होते की ऑनलाईन शॉपिंग कशी येते कशी नाही, पण खूप सुंदर अशी ही साडी भेटली आहे मला. तर तुम्ही पण त्यांचा इंस्टाग्रामला पण सख्या बहिणी सख्या जावा असं फॅशन स्टुडिओ असं फॅशन स्टुडिओ असा अकाउंट आहे आणि यूट्यूबला सख्या बहिणी सख्या जावा असं त्यांचा चॅनल आहे. तर मी नक्की जाऊन सबस्क्राईब करा. खूप सुंदर आहे त्या दोघी, त्यांचा स्वभाव पण खूप सुंदर छान आहे. तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून साड्या घ्या आणि बघा कशी क्वालिटी आहे. मला तर खूप सुंदर अशी क्वालिटी वाटली आणि खूप छान अशी क्वालिटी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद सर्वांना.